नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020. तब्बल 34 वर्षांनी शिक्षण धोरणात इतके मोठे बदल होत आहेत आणि त्यातही विशेषतः उच्च शिक्षणावर आपण लक्ष देणार आहोत. आपल्या चर्चेचा आधार असेल अमित कुमार गणेश शिंगणे यांचा एक शोधनिबंध, जो याच विषयावर आहे. तर मग काय आहे हे नवीन धोरण आणि उच्च शिक्षणावर त्याचा काय परिणाम होऊ शकतो, हे जरा सविस्तरपणे समजून घेऊया.
हो, नक्कीच. हे जे नवीन धोरण आहे त्याचा मुख्य भर आहे तो म्हणजे गुणवत्ता वाढवणं, शिक्षणात लवचिकता आणणं आणि हो, संशोधनाला चालना देणं. म्हणजे जुनी पद्धत थोडी बाजूला सारून एक जास्त आधुनिक आणि जागतिक स्तरावर टिकेल अशी शिक्षण प्रणाली उभी करण्याचा हा प्रयत्न दिसतोय.
आपण सुरुवात करूया पदवी अभ्यासक्रमापासून, जी 4 वर्षांची पदवी आणि त्यात मल्टिपल एंट्री एक्झिटची कल्पना आहे. हे काय आहे नेमकं? विद्यार्थ्यांना कसा फायदा होईल याचा?
हो, ही खरं तर खूप महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे बघा, समजा एखाद्याला शिक्षण अर्धवट सोडावं लागलं तर त्याचं नुकसान होणार नाही. एक वर्ष पूर्ण केलं की सर्टिफिकेट मिळेल, 2 वर्षांनी डिप्लोमा आणि मग 3 किंवा 4 वर्षांनी पदवी. आणि याला जोडूनच अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट्स म्हणजे ABC सुरू होतीये.
ABC.
हो, ही एक डिजिटल बँक असेल जिथे तुम्ही मिळवलेले क्रेडिट्स म्हणजे गुण जमा होतील आणि हे क्रेडिट्स तुम्ही नंतर वापरू शकता शिक्षण पुन्हा सुरू करताना किंवा दुसऱ्या संस्थेत जाताना.
म्हणजे शिक्षण मध्येच थांबलं तरी परत यायला सोपं होईल.
अगदी. गळतीचा प्रमाण कमी व्हायला मदत होईल अशी अपेक्षा आहे.
आणि संस्थांच्या पातळीवर काय बदल आहेत? विद्यापीठांचे प्रकार बदलणार आहेत असं ऐकलंय.
हो, बरोबर. आता तीन मुख्य प्रकारचे विद्यापीठ असतील. एक म्हणजे मल्टीडिसिप्लिनरी रिसर्च युनिव्हर्सिटीज. इथे नावाप्रमाणेच संशोधनावर जास्त भर असेल. आणि तिसरे स्वायत्त पदवी देणारी कॉलेजेस, ADGCs. प्रत्येक संस्थेचा फोकस वेगळा असेल. आणि या सगळ्याचा एक मोठा उद्देश आहे की 2030 पर्यंत उच्च शिक्षणातला GER म्हणजे ग्रॉस एनरोलमेंट रेशो तो 50 टक्क्यांपर्यंत न्यायचा आहे.
50% सध्या तर खूप कमी आहे ना?
हो, सध्या खूपच कमी आहे. त्यामुळे हे उद्दिष्ट खूप मोठं आहे.
हे झालं संरचनेबद्दल, पण शिक्षणाच्या कंटेंटमध्ये काय बदलतंय? खास करून संशोधन. NRFची खूप चर्चा आहे, नॅशनल रिसर्च फाउंडेशन.
हो, NRFची स्थापना हा एक खूप मोठा आणि महत्वाचा बदल म्हणायला हवा. सध्या कसं आहे, संशोधनाला मिळणारा निधी विखुरलेला आहे आणि तो पुरेसाही नाही अनेक ठिकाणी, विशेषतः सोशल सायन्सेसमध्ये वगैरे. तर NRFमुळे एकतर जास्त निधी मिळेल आणि तो योग्य प्रकारे वितरित होईल अशी अपेक्षा आहे.
आणि फक्त विज्ञान तंत्रज्ञान नाही, तर कला, सामाजिक शास्त्र, सगळ्या शाखांमधल्या संशोधनाला प्रोत्साहन मिळेल.
म्हणजे इंटरडिसिप्लिनरी रिसर्चला वाव मिळेल.
अगदी. आणि अजून एक म्हणजे इंडस्ट्री आणि अकॅडमिया यांच्यातलं सहकार्य वाढवण्यावरही भर आहे, जेणेकरून संशोधनाचा फायदा प्रत्यक्ष व्यवहारात होईल.
आणि हे सगळं व्यवस्थित चालावं यासाठी नियामक मंडळातही बदल आहेत म्हणे, UGC, AICTE.
होय, सध्या ज्या अनेक संस्था आहेत ना, UGC, AICTE वगैरे, त्या सगळ्यांना एकत्र आणून एकच मोठी नियामक संस्था NHERA म्हणजे National Higher Education Regulatory Authority बनवण्याचा विचार आहे. यामागची कल्पना अशी की नियमन सोपं आणि प्रभावी व्हावं, लाईट बट टाईट म्हणतात तसं.
अच्छा. आणि तंत्रज्ञान, डिजिटल शिक्षणाबद्दल काय?
हो, त्यावर तर खूपच भर आहे. दीक्षा, स्वयंसारखे जे ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स आहेत ते अजून चांगले केले जातील आणि अभ्यासक्रमात सुद्धा AI, data science, machine learning असे भविष्यात लागणारे विषय आणले जातील.
हे महत्वाचं आहे. आता एक वेगळा मुद्दा, जागतिक संपर्क आणि त्याचवेळी स्थानिक भाषा. म्हणजे जगातली टॉपची विद्यापीठं इथे येणार, आपली बाहेर जाणार, आणि दुसरीकडे मातृभाषेतून शिक्षण. हा समतोल कसा साधणार?
विद्यापीठांना भारतात कॅम्पस उघडायला परवानगी मिळेल. याने स्पर्धा वाढेल, दर्जा सुधारेल आणि आपली चांगली विद्यापीठं परदेशात शाखा उघडू शकतील. तर दुसरीकडे उच्च शिक्षण सुद्धा शक्य असेल तिथे मातृभाषेतून किंवा स्थानिक भाषेतून देण्याचा प्रयत्न आहे.
यामुळे आकलन सुधरेल असं वाटतं.
हो, शिंगणे यांच्या पेपरमध्ये पण हा उल्लेख आहे की यामुळे विद्यार्थ्यांची समज वाढते. विशेषतः ज्यांची पहिली भाषा इंग्रजी नाहीये त्यांच्यासाठी हे खूप फायद्याचं ठरू शकतं.
आणि व्यावसायिक शिक्षण आणि सामाजिक समावेशनाबद्दल काय खास आहे?
व्यावसायिक शिक्षणावर खूप जोर आहे. 2030 पर्यंत असं लक्ष आहे की कमीत कमी 50% विद्यार्थ्यांना शाळेत किंवा कॉलेजमध्ये व्यावसायिक शिक्षण मिळावं. इंटर्नशिप्स महत्वाच्या ठरतील, कामाचा अनुभव मिळावा म्हणून.
अच्छा.
आणि सामाजिक न्यायाच्या दृष्टीने SC, ST, OBC, दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना असतील. महिलांचा सहभाग वाढावा म्हणून जेंडर इन्क्लुजन फंड पण आहे.
म्हणजे एकूणच अमित कुमार शिंगणे यांच्या अभ्यासानुसार हे धोरण उच्च शिक्षणाला जास्त लवचिक, संशोधन आधारित, तंत्रज्ञानाभिमुख आणि जागतिक स्तरावर जोडलेलं बनवण्याचा प्रयत्न करतंय आणि त्याचवेळी सर्वसमावेशकतेवरही भर दिसतोय.
हो, अगदी. हे ध्येय नक्कीच खूप मोठे आणि महत्वाकांक्षी आहेत, यात शंका नाही. पण इथे एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे की हे धोरण कागदावर कितीही चांगलं असलं तरी त्याची अंमलबजावणी देशभरातल्या हजारो वेगवेगळ्या प्रकारच्या संस्थांमध्ये करायची आहे.
काय?
तर ही जी उद्दिष्टे आहेत ती प्रत्यक्षात उतरवताना विशेषतः गुणवत्तेमध्ये एक समानता राखण्याचं आव्हान खूप मोठं असणार आहे.
बरोबर.
या आव्हानाला आपण कसं तोंड